नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या टेक विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच्या ठळक बातम्या बघा. 14 मे 2024, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टेक विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी गुन्हा दाखल. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पंतनगर पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. होर्डिंग लावणाऱ्या कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मी इथे दबलोय, मला वाचवा. नवऱ्याचे फोनवरचे शब्द सांगताना ती ढसाढसा रडली. घाटकोपर दुर्घटनेनंतर महिलाने टोह फोडला. त्यानंतरची न्यूज बघा. घाटकोपरच्या घटनास्थळी किरीट सोमय्या आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची. भाजप नेते किरीट सोमय्या आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील यांच्यात बाचाबाची झाली आहे. दोघांमध्ये घाटकोपरला घटनास्थळावर बाचाबाची झाली. किरीट सोमय्या यांना वारंवार घटनास्थळावरून बाहेर जायला सांगत असल्याने सोमय्या आणि पोलीस अधिकारी यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतरची न्यूज बघा. सलमान खान यांच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट. अभिनेता सलमान खान यांच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. मुंबई गुन्हे शाखेकडून सहाव्या आरोपीला हरियाणा येथून अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. मतदान संपताच उमेदवार झाले फ्री. रवींद्र धंगेकर यांच्यात पुण्यात फेरफटका. पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या JM रोडवर मॉर्निंग ब्रेकफास्ट आणि टी प्रचाराची रणधुमाळी. मतदान संपल्यानंतर धंगेकरांचा निवांतपणा. आज सकाळपासून रवींद्र धंगेकर यांचा पुण्यात फेरफटका. त्यानंतरची न्यूज बघा. अमरावती महापालिकेचे कर्मचारी आजपासून संपावर. सहाव्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, महागाई भत्ता देण्याची मागणी, प्रलंबित मागण्याचा निपटारा करण्यासाठी आयुक्तांची नकार घंटा बेमुदत काम बंद आंदोलन करत कर्मचारी करणार मनपा बाहेर आंदोलन. संघटनेचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांची माहिती. कर्मचारी संपावर गेल्याने मनपाचे कामकाज होणार ठप्प. त्यानंतरची न्यूज बघा. पोलीस भरतीसाठी मोठी अडचण. या नव्या अटीमुळे उमेदवाराचे होणार नुकसान. ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज केलेले आहेत त्यांना हमीपत्र द्यावे लागणार आहे. एकापेक्षा जास्त जिल्ह्यात केलेले अर्ज नियमबाह्य ठरवण्यात येणार आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी याबाबत आदेश जारी केलेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. पोलीस भरतीसाठी डॉक्टर, MBA उमेदवारांचे अर्ज. पोलीस भरतीसाठी डॉक्टर, इंजिनियर, MBA, वकील, MSc, BTech, BBAचे शिक्षण घेतलेले उच्च शिक्षितांचे अर्ज झाले आहेत. 17,471 पदासाठी राज्यभरातून 17,00,076 उमेदवारांनी अर्ज केलेले आहे. सरकारी नोकरी आणि बेरोजगारीमुळे हे अर्ज केलेले आहेत. नंतरची न्यूज बघा. मोठमोठ्या क्रेन मागवलेल्या. NDRFची टीम घाटकोपरमध्ये रात्रभर बचाव कार्य चालणार. मुंबईतील घाटकोपर येथील छेडानगर जाहिरातीचे भले मोठे होर्डिंग्ज वादळी वाऱ्याने कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेनंतर आतापर्यंत 35हून अधिक जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळालेले असले तरी 100हून अधिक जण अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. तरी या ठिकाणी बचावासाठी NDRFच्या पथकाला पाचारण केलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. नागपूर जिल्ह्याला पुन्हा वादळी पावसाचा फटका. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात मोवाड आणि परिसरात जोरदार पावसाची हजेरी. जोरदार वाऱ्यासह गारपीट झाल्याने संत्रा आणि आंब्याच्या पिकाचे होणार नुकसान.
सततच्या अवकाळी पावसामुळे संत्रा उत्पादक आणि आंबा उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. नंतरची न्यूज बघा. दिल्लीत आयकर विभागाच्या कार्यालयात आग. दिल्लीत आयकर विभागाच्या कार्यालयात आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नंतरची न्यूज बघा. पुणे शहरात एकूण 1564 अनधिकृत होर्डिंग्सवर पुणे महानगरपालिकेकडून कारवाई. पुणे शहरात एकूण 1564 अनधिकृत होर्डिंग्सवर पुणे महानगरपालिकेची कारवाई. मुंबईत घडलेल्या घटनेनंतर पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर. पुणे शहरात. नंतरची न्यूज बघा. ऑपरेशन ऑल आउटमध्ये 20 तडीपार कारागृहात. आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक निर्भय वातावरणात पार पडाव्या त्यासाठी ठाणे शहर आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट राबवलेले आहे. नंतरची न्यूज आहे, रोहित पवारांच्या महायुतीवर गंभीर आरोप. महायुतीकडून मोठ्या प्रमाणात पैसे आणि गुंडागर्दीचा वापर करण्यात आलेला आहे. बारामती आणि नगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर करण्यात आलेला आहे. पैशाचे वापर केले असले तरी काही उपयोग होणार नाही असा आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. नंतर बघा, रोहित पवार यांनी केले मोठे भाष्य. महायुतीकडून मोठ्या प्रमाणात पैसे आणि गुंडागिरीचा वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या वतीने काढण्यात आली पदयात्रा. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या मतदानासाठी अवघे 5 दिवस असताना काँग्रेसच्या वतीने मुख्य बाजारपेठेत पदयात्रा काढण्यात आली. महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या कन्या मयुरी बच्छाव या देखील घेत आहेत मतदारांच्या गाठीभेटी. नंतरची न्यूज बघा. वादळी वाऱ्याचा मोठा फटका. काल मुंबईत झालेला वादळी वारा आणि पावसाचा कोल्हापूर बेंगलोर विमान प्रवाशांना फटका. मुंबईत झालेल्या वादळी वाऱ्यामुळे मुंबई विमानतळावरून विमान कोल्हापूरमध्ये यायला झाला उशीर. वैमानिकांच्या ड्युटीची वेळ संपल्याने कोल्हापुरातून रद्द करावी लागली फ्लाईट. त्यानंतरची न्यूज बघा. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याप्रकरणी SITच्या माध्यमातून चौकशी व्हावी, किरीट सोमय्या. घाटकोपरमध्ये होर्डिंग्स कोसळल्याप्रकरणी उच्चस्तरीय चौकशी SITच्या माध्यमातून व्हावी. 1 जानेवारी 2020 ते 1 मार्च 2022 पर्यंत परवानगी होती. शहाजी निकाल यांनी ही परवानगी दिली होती. 40 फुटांच्या होर्डिंगची परवानगी असताना 120 फुटांची परवानगी. नंतरची न्यूज बघा. मुंबईत झालेल्या वादळी वारा आणि पावसाचा कोल्हापूर बेंगळुरू विमान प्रवाशांना फटका. नंतरची न्यूज बघा. शासनाने 5 लाख रुपये दिलं म्हणजे प्रकरण संपलं का? छगन भुजबळांचा सवाल. एअरपोर्टवर कडे जाताना असे अनेक होर्डिंग दिसतात ज्याचं वजन सुद्धा खूप आहे. हे सगळं होर्डिंग अनधिकृत आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचा गुन्हा काय काय आहे? शासनाचे 5 लाख रुपये दिले म्हणजे प्रकरण संपलं. ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.